राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्रालयात कार्यभार स्वीकारताच विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेतला. या बैठकीत त्यांनी स्पष्ट निर्देश दिले की शासनाच्या शंभर व दीडशे दिवसांच्या कार्यक्रमात समाविष्ट योजनांची तातडीनं अंमलबजावणी व्हावी. विशेषतः दिव्यांग, भटक्या आणि विमुक्त समाजातील नागरिकांना शिधापत्रिकेच्या माध्यमातून अन्नधान्य मिळावे, यासाठी तातडीनं कार्यवाही करण्याचे आदेश त्यांनी दिले. भुजबळ यांनी पंचवीस लाख नवीन लाभार्थ्यांचा समावेश, स्मार्ट शिधापत्रिका, रास्त भाव दुकानात इलेक्ट्रॉनिक वजन काट्यांची बसवणी आणि ई गव्हर्नन्स सुधारणा या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलंय. मुंबई, ठाणे जिल्ह्यांमध्ये एक्कावन्न नवीन शिधा वाटप कार्यालये स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला असून राज्यात शासकीय धान्य गोदामांची साठवणूक क्षमता वाढवण्याचंही नियोजन आहे. या बैठकीला विभागाचे प्रधान सचिव वनी विनिता सिंगल यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली अन्न व नागरी पुरवठा विभागाने जनतेपर्यंत अन्नधान्य प्रभावीपणे पोहोचविण्यासाठी सक्रिय पावलं उचललेली आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.